फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरून तुम्ही हे प्लॉट आणलेले आहे. साहेब, किती एकरचे असणार आहे, काय म्हणजे किती टोटल किती असणार आहे ह्याचा पैसा? आणि हायवे पासून अगदी जवळ आहे, बाजूला हायवे दिसतो हा.
आणि फक्त पन्नास हजार रुपये भरून तुम्ही आपल्या बंगलो प्लॉटचे मालक कसे होणार आणि कसे होणार ह्यासाठी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही संपूर्ण बघा, कारण की संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपये भरून तुम्ही जागेचे मालक कसे होणार हे आपण जाणून घेऊया.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख, हे पटेल साहेब स्वागत करतो पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती आणि पुणे प्रॉपर्टी व्ह्यूच्या ऑफिसमध्ये. आपलं चॅनल रिअल इस्टेटच आहे, पण आपण एजंट ब्रोकर नाही आहे इथं. आपण तुमच्यासाठी प्रॉपर्टी आणत असतो. तुम्ही स्टार्टिंगला बघितलं, टायटल मध्ये पण बघितलं तुम्ही की फक्त पन्नास पन्नास हजार भरून मालक तुम्ही होऊ शकता. आणि हे खरंच आहे, कारण की पन्नास हजारामध्ये तुमचा खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला आम्ही देणार आहे. मंडळी, व्हिडिओ थोडा छोटाच असणार आहे, थोडस तुम्ही हा व्हिडिओ बघा. तुम्ही जे फोन करतात ना की साहेब हे बघितलं ते बघितलं, त्यासाठी मी सांगतो तुम्हाला की तुम्ही हा व्हिडिओ एकदम आरामशीर बघा तुम्ही की पन्नास हजार भरून कसं का मालक होणार. का पन्नास हजारामध्ये जागा तर विकत नाही ना आम्ही? नाही, पन्नास हजारामध्ये जागा विकत नाही आम्ही. पण ही जी जागा असणार आहे ही पुण्याचे किती किलोमीटर असणार आहे आणि कुठल्या गावामध्ये असणार आहे, गाव काय महाराष्ट्राच्या बाहेर असणार आहे का? नाही. आम्ही जे देतो, जे दाखवतो तेच दाखवतो. लोकांचे खोटे खोटे सारखे व्हिडिओ बनवत नाही की आम्ही हे विकलं ते विकलं असं तसं नाही. मंडळी, इकडं जे सांगतो ना ते खरंच सांगतो आणि खरंच किलोमीटर सांगतो. तुम्ही येऊन बघू पण शकता तुम्ही ते किलोमीटर काय असणार आहे. आणि जे तळमळ आहे ती तळमळ तुमच्या समोर ठेवतो. आज ऑफिसमध्ये बसून आम्ही तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण की आम्हाला असं वाटलं की तुम्हाला एकदम बसून चांगली माहिती भेटावी. शाहिद भाऊ, आता ही जी पन्नास हजार वाली जी जागा आहे तर त्याचे मालक कसं काय होऊ शकतात, सगळं सांगा. कुठलं आहे, काय आहे, किती किलोमीटर बसणार आहे?
आता आमचं जे पहिले प्रोजेक्ट होतं ते पन्नास टक्के डाऊन पेमेंट होतं तुम्हाला आणि पन्नास टक्के डाऊन जे राहिलेली रक्कम आहे ते दोन वर्षासाठी ई एम आय होता. पण आता भरपूर लोकांचं बजेट नसतं एवढं, एवढे कोणाकडे कॅश नसते आता अवेलेबल, तर त्यांच्यासाठी थोडं अजून हायवे पासून थोडं लांब जाऊन कमी बजेटमध्ये तुम्ही जागेचे मालक कसे होता येईल याचा विचार करून आम्ही हे प्रोजेक्ट तुमच्यासाठी आणलेलं आहे.
आणि हे प्रोजेक्टमध्ये तुम्ही शंभर टक्के इन्व्हेस्ट करू शकता, तिथं घर बनवू शकता, राहू शकता. आणि ह्या प्लॉटला रस्ता आहे, लाईट आहे, पाणी आहे, या सर्व गोष्टी आहेत. आणि प्लॉट हा क्लिअर टायटल आहे. तुम्हाला शंभर टक्के हा विकत घेता येणार आहे. सातबारा येणार आहे, तुम्हाला सर्व कागदपत्रे भेटणार आहे, लाईट, पाणी, रस्ता, तुमच्या जागेचा ताबाही तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे कुठलीही भीती न बाळगता हा पन्नास हजार रुपये फक्त भरून आम्ही तुम्हाला खरेदी खत, संमतीपत्र, सातबारा ह्या सर्व गोष्टी तुम्हाला आम्ही करून देणार आहोत.
चला मंडळी, सुरुवात करू आपण. गुगल मॅप उघडा, तुम्ही गुगल मॅप उघडा आणि यवत टाका. यवत भरतो काहीतरी त्रेचाळीस किलोमीटर, बरोबर ना, त्रेचाळीस.
पुणे स्टेशन पासून त्रेचाळीस किलोमीटर,
आणि तिकडून आतमध्ये अजून आतमध्ये सात किलोमीटर. जे बोलतो ते सत्य बोलतो मंडळी, मी काही लपवत नाही. सात किलोमीटर यवत पासून आतमध्ये हे प्लॉट आहे. आता इथं आम्ही म्हंटल की घर बनवा, तर लगेच तर नाही बनवणार ना तुम्ही, एक दोन वर्ष ती जागा ठेवणार, त्यानंतर तिकडे तुम्ही घर बनवणार. का तुम्ही बोलले पण की साहेब आम्हाला घर बनवून द्या, तर आम्ही स्वतः बिल्डर पण आहे, आम्ही तुमचं घर एकदम आरामशीर बनवून देऊ शकतो. आता ही जागा जी आहे पन्नास हजार कसं काय भरायचं, मालक कसं काय, तुम्ही पन्नास हजार नुसते भरले तर तुमचा खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र आणि सर्च रिपोर्ट आणि आठचा उतारा हे तुम्हाला काढून देणार आम्ही फक्त पन्नास हजारामध्ये. पण जे दोन लाख तुम्हाला भरायचे, म्हणजे टोटल ह्याची प्राइस जी आहे दोन लाख पन्नास हजाराची ह्याची प्राइस आहे या प्लॉट, एक हजार स्क्वेअर फीटच्या प्लॉटची, एक हजार स्क्वेअर फीटच्या जागेची.
एक हजार स्क्वेअर फूट.
पुन्हा ऐकून घ्या, दोन लाख पन्नास हजार या जागेची रेट आहे, प्राइस आहे. आता दोन लाख पन्नास हजारामध्ये नाही खरेदी करणार तर मग कुठल्या भावामध्ये भेटणार आहे? लोक आपल्याला शंभर शंभर दीडशे किलोमीटर घेऊन चाललेले आणि काय रेट देऊ राहिलेले तीन लाखाचा, आणि कोण म्हणतो अडीच लाखामध्ये, पण ते पण तुमच्या नावावरती नाही, पॉवर ऑफ अटर्नी करून देतात लोक. पण इथं आम्ही पन्नास हजार भरलं तर तुमचा खरेदी खत, संमतीपत्र, सात बारा, आठचा उतारा हे सगळं तुम्हाला देऊ राहिलेले, म्हणजे फक्त अडीच लाखामध्ये. ते पण दोन लाख जे आहे त्याचा हप्ता असणार आहे आणि तो हप्ता दोन वर्षासाठी असणार आहे. आणि साहेब पाहून ते दोन लाखाचा हप्ता कसं काय बसणार लोकांना,
आता तसं तर बँकेचं कुठलंही तुम्हाला हे बोजा वगैरे डिप्रेशन नाही, तुम्हाला दबाव नाही कुठल्याही गोष्टीचा हप्ता भरण्यासाठी.
म्हणजे व्याज भरायची गरज नाहीये.
तुम्ही पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार किंवा जशी तुमच्याकडे अमाऊंट येईल तसे तुम्ही हे जे जी अमाऊंट असणार आहे ते क्लिअर करू शकता. त्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा तुम्हाला दबाव नसणार आहे. तुम्ही पाच हजार भरू शकता, दहा हजार भरू शकता, वीस हजार पर्यंत किंवा पन्नास हजारही जेवढी तुमच्याकडे येणार आहे ते तुम्ही भरून दोन वर्षाच्या आतमध्ये हे जी रक्कम उरलेली आहे ते तुम्हाला पेड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला डेव्हलपरची एनओसी भेटणार आहे आणि सर्व ओरिजिनल कागदपत्र तुम्हाला भेटणार आहेत.
बिलकुल मंडळी मंडळी काय होतं माहितीये का, आपण आहे ना विश्वास ठेवत नाही, भरोसा ठेवत नाही. आपण म्हणतो की हे काय लावलेले, कसं आहे, आपण जे जे नामचीन लोक आहे तिथंच जाऊन फसतो. पण फसले तर त्यांचं नाव घ्यायला आपण घाबरतो. का घाबरतो? की ते नंतर तुम्हाला लय त्रास देणार आहे. पण इथं काय ना, पहिलाच आधी सावध झाले आणि अशा लोकांकडे नाही गेलं. आता मी तुम्हाला नाव घेणार नाही, पण मोठमोठे जे डेव्हलपर आहे त्यांनी लोकांना अतिशय त्रास दिलेला आहे, अतिशय फसवलेलं आहे. कारण की त्यांनी सात बारा खरेदी खत संमतीपत्र हे काय दिलं नाही, नुसतं काहीतरी करून दिलेले घोटाळे भरपूर.
पैसे कमी करण्याच्या चक्करमध्ये तुम्ही हे घेणं विसरले की संमतीपत्र घ्यायचं आहे, खरेदी खत घ्यायचं आहे. तुम्हाला पैसे कमी केले तर कुठलेही पेपर दिले तरी त्यांनी ते घेतलेले, त्यामुळे ते फसलेले आहेत.
बिलकुल मंडळी मंडळी पण आपण इथं तुम्ही फोन पण केला किंवा कुठला पण आमचा व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये क्लिअर क्लिअर बोलतो की एवढं डाऊन पेमेंट, पण आज तुम्हाला फक्त भरायची गरज जी आहे फिफ्टी पर्सेंट नाही, फक्त पन्नास हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचंय आणि खरेदी खत सात बारा म्हणजे रजिस्ट्रेशनला तुम्हाला यायचंय. आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही पाच हजाराचा हप्ता भरा किंवा दहा हजार रुपयाचा हप्ता भरा, तुमचा असणार आहे ते दोन लाख रुपये तुम्हाला भरून संपूर्ण पेमेंट करून तुम्हाला एनओसी घ्यायला लागणार. पण त्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला सगळं करून दिलेलं तुमच्या नावावरती.
लागणार आहे.
आता तुम्ही इथं इन्व्हेस्ट
जागेचा ताबाही दिलेला आहे, घर बनवू शकता तुम्ही.
बिलकुल इथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात किंवा त्याला गोदामा म्हणून यूज करू शकतात, कोणाला भाड्याने देऊ शकतात ती जागा, तुमची मर्जी. पण एवढे की ही जागा जी आहे यवत पासून सात किलोमीटर, जे खरं बोलणार आहे मी, असं नाही की काही लपवणार आम्ही तुम्हाला. यवत आहे त्रेचाळीस किलोमीटर आणि हे आहे सात किलोमीटर, म्हणजे टोटल आम्ही तिकडून मी हे काढलं, एक किलोमीटर काढलं आम्ही की पुणे स्टेशन तिकडून किती असणार आहे, टोटल सत्तेचाळीस किलोमीटर भरतो, सत्तेचाळीस किलोमीटर तो एरिया भरतो. मंडळी बघा, जेवढं आम्ही सांगतो ते मनापासून सांगतो आणि ह्याच्यामध्ये वाईट वाटायचं काय नाहीये, कारण की लोक शंभर दीडशे किलोमीटरला तीन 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 लाखांनी विकतात जागा, पण इथं तुम्हाला फक्त अडीच लाखामध्ये, ते पण तुमच्या सवलतीनुसार तुम्हाला भेटू राहिलेली. फक्त एकच काम करायचं, येण्याच्या अगोदर तुम्ही विचार करा, नीट दहा वेळा विचार करा की आपल्याला इथं जमणार का नाही. पण विचार करायची काय गरज पडणार नाही, कारण की तिकडे आम्ही तुम्हाला नावावरती करून देऊ राहिले पन्नास हजारामध्ये आणि कोणाला विचारायची गरज नाहीये. का विचारायची गरज नाही की लोक म्हणणार की एवढं सत्तेचाळीस किलोमीटर अडीच लाख कशाला टाकतो तू, तर अडीच लाख तुम्हाला टाकायचे नाही, फक्त पन्नास हजार लावायचे. त्यानंतर त्यानंतर पाच पाच किंवा दहा दहा हजार रुपयाचा हप्ता फेडू शकतात. तर जे साधे सामान्य गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी पण सवलत आलेली आहे. आता तुम्ही नका बघा ते पॅम्पलेट वरती हे ते, इकडं जे आहे व्हिडिओमध्ये सांगितलं तेच खरं आहे. चला भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune property views ओके, मी कासिम शेख आणि हे शाहिद भाऊ ह्यांचा नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, टायटल मध्ये किंवा फोटो मध्ये पण ह्यांचा नंबर आहे. तर लवकरात लवकर या. प्लॉट जे आहे खूप कमी आहे, हाय तिथं आहे भरपूर प्लॉटिंग, पण कशाला उशीर लावायचा, लवकरात लवकर यावं, बरोबर ना? जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
चांगला प्लॉट भेटतो. जय जय पुणे.
धन्यवाद, thank you. हा.